सर, उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, तर तुम्ही भुसावळकरांना काय आव्हान कराल?
सर्वात पहिले माझ्या सर्व बौद्ध बांधव आणि बहिणींना जय भीम. उद्या 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तर नक्कीच मी सर्वांना आवाहन करेल की आतापर्यंत मला 8 महिने इथे चार्ज घेऊन झालेले, सर्व जयंत्या असेल, मिरवणुका असेल, खूप शांततेत पार पडल्या. तरी नक्कीच मागील 5 वर्षाचा काळ बघितला तर एकाही 14 एप्रिलच्या दिवशी एकही चुकीची घटना घडलेली नाही आहे. आणि नक्कीच सर्व बांधवांनी आम्हाला, पोलीस प्रशासनाला आणि सर्व सरकारी प्रशासनाला नक्कीच आव्हान केले की साहेब, आम्ही ज्या तुम्ही आव्हान केले त्याला नक्कीच आम्ही साथ देऊ आणि चांगल्या पद्धतीने रॅली व मिरवणूक काढू. तर नक्कीच सर्व आम्हाला साथ देतील एवढीच अपेक्षा बाळगतो.
सर, उद्या काय टायमिंग दिलेला आहे तुम्ही?
उद्याचा टायमिंग हा सरकारी टायमिंग हा रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी देण्यात आलेली. माननीय जिल्हाधिकारी साहेब त्यांच्या परिपत्रकानुसार रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी असेल.